कराड जे कोणी असतील ताबडतोब मदत केंद्रावर यायचंय.
नमस्कार, मी राजश्री. आपण बघू शकता लोणंद येथे जिथे माऊलींच्या पादुका विसावलेल्या होत्या त्या ठिकाणी लाखोने भाविक आलेले आहेत आणि मी आत्ताच माऊलींचे दर्शन घेऊन आले आहेत.
मोरे सर आलेले आहेत.
माऊलींचे दर्शन घेऊन आलेले आहेत. मन अगदी आनंदी झालेला आहे आणि लाखो भाविक जरी इथे आलेले असले तरी प्रत्येकाला माऊलींच्या पादुकांच्या दर्शन घेता येत आहे. तिथे त्यांच्या पादुकांना पदस्पर्श करण्याचा आनंद, मनस्वी आनंद आम्ही इथं आत्ताच घेतला आणि सर्व भाविक ते घेत आहेत अगदी शिस्तीने.
सुनीता सकुंडे आंबोडे, सुनीता सकुंडे आंबोडे जे कोणी असतील त्यांनी ताबडतोब मदत केंद्रावर यायचंय.
आणि आपण बघू शकता आमच्या आजूबाजूला हे सगळे महाराष्ट्र पोलीस आहेत आणि त्यांचंही खूप मोठं असं सहकार्य या सगळ्यांसाठी मिळत आहे.
आपले नातेवाईक आपली वाट पाहत आहेत, त्यांचे नातेवाईकांनी त्यांना घेऊन जायचं आहे.
रामकृष्ण.
दत्तात्रय शंकर शिंदे जे कोणी असतील त्यांनी ताबडतोब मदत केंद्राजवळ यायचंय. संतोष सुतार बारामती, संतोष सुतार बारामती जे कुठं असतील त्यांनी मदत केंद्राजवळ यायचंय. ताबडतोब मदत केंद्रापाशी यायचंय, त्यांचे नातेवाईक आलेले आहेत. मीराबाई शेंडगे जे कोणी असतील त्यांनी ताबडतोब मदत केंद्राशी संपर्क साधायचा आहे. मंगल भानुराज चव्हाण, मंगल भानुराज चव्हाण जे कोणी असतील त्यांनी ताबडतोब मदत केंद्राशी यायचंय. शंकर माने, शंकर माने कोण असतील त्यांनी ताबडतोब मदत केंद्राजवळ यायचंय. जयश्री निंबाळकर कोंडवे, जयश्री निंबाळकर कोंडवे यांनी ताबडतोब मदत केंद्राजवळ यायचंय. ज्योती सांगळे, ज्योती सांगळे जे कोण असतील त्यांनी ताबडतोब मदत केंद्राजवळ यायचंय. आपले नातेवाईक आपली वाट पाहत आहेत. सिंधू पोपट साबळे, सिंधू पोपट.